वाई तालुक्यातील धोम धरणाचा डावा कालवा पांडेगावच्या हद्दीत मध्यरात्री 3 वाजण्याच्या सुमारास फुटल्याने मोठ्या प्रमाणावर पाणी ओझर्डे गावच्या चंद्रभागा ओढ्यात शिरले. ओढ्याला पुराचे स्वरूप आले असून यामध्ये झोपेत असलेल्या ऊस मजुरांचा संसार वाहून गेलाय. 2 बैलांची शोध मोहीम सुरू असून 12 बैल वाचवण्यात यश आलंय. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वाईचे प्रांताधिकारी राजेंद्र कुमार जाधव, भुईंज पोलीस ठाण्याचे API Ramesh Garje हे पहाटे 4 वाजता पोहोचले. ऊसतोड मजुरांना मदत प्रशासनाकडून सुरू होती, त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. आधीच दुष्काळ, त्यात पाऊस कमी झाल्याने खटाव माणसह तालुक्यातील संपूर्ण जिल्ह्यातील जनता पाणी पाणी करू लागलेली आहे. दुष्काळी भागातील जनतेची तहान भागवण्यासाठी वाई तालुक्यातील धोम धरणातून कालव्याद्वारे पाणी सोडले गेले आहे. त्याच कालव्याला पांडेगावच्या हद्दीत मध्यरात्री 3 वाजता भगदाड पडले. पाण्याचा प्रवाह एवढा मोठा होता की कालव्यातील पाणी शेतातून थेट चंद्रभागा ओढ्याच्या पात्रात शिरले. शेतीचे नुकसान करत हे पाणी ओढ्यात घुसले. दिवसभर ऊस तोड करून झोपलेल्या ऊसतोड मजुरांच्या 150 झोपड्यात पाणी शिरले. त्यांचे संसार उपयोगी साहित्य वाहून गेले. 12 बैल वाचवण्यात यश आलेलं आहे. 2 बैल बेपत्ता झाले असून त्यांची शोध मोहीम सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच वाईचे प्रांत राजेंद्र कुमार जाधव, भुईंज पोलीस ठाण्याचे API Ramesh Garje हे पहाटे 4 वाजता घटनास्थळी पोहोचले. प्रशासनाने ऊसतोड मजुरांना सुरक्षित स्थळी हलवले असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
काल रात्री 2:30 ते 2:45च्या दरम्यान धोंबलकोडी कॅनॉलला पांडेगावच्या हद्दीमध्ये मोठं ते कॅनॉल डिस्टर्ब झाला आणि तिथून पाण्याच्या प्रवाहाला सुरुवात झाली. तो संपूर्ण प्रवाह ओझर्डे गावच्या ओढ्यातल्या हद्दीमध्ये शिरला आणि त्याच्यामुळं त्या पात्रामध्ये जे ऊसतोड कामगारांचे जे 29 कुटुंब राहत होते त्यांच्या पूर्ण त्या घरांमध्ये पाणी शिरलं. तर आपली वॉरफ्रूटवर आपण रात्री काम करून त्या सगळ्यांना बाहेर काढलं. त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्यांचे जे पशुधन होतं ते पूर्ण बैलांना आपण बाहेर काढलं. फक्त एक बैल आत्तापर्यंत मिसिंग आढळला आपल्याला. 29 कुटुंबांमध्ये एकूण सुमारे 150 लोकांची ती लोकसंख्या आहे. त्यांना आपण सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. त्यांना अत्यावश्यक जीवनावश्यक ज्या वस्तू किंवा त्यांच्या जेवणाची व्यवस्था आपण केलेली आहे. पूर्ण म्हणजे ज्या क्षणिक समजलं त्या वेळेला प्रशासन इथं जागेवर होतं. त्यांनी सर्वतोपरी माझ्यासोबत तहसीलदार आहेत वाईच्या, त्यांनीसुद्धा अथक प्रयत्न करून परिस्थिती सेटल करण्यासाठी प्रयत्न केले. आपण त्यांना आता 15 दिवस पुरेल इतकं धान्याचं किट, आजच्या पूर्ण दिवसभराची जेवणाची व्यवस्था स्त्रियांना, लहान मुलांना कपडे, रात्री आज झोपण्यासाठी ब्लँकेट आणि प्रत्येक 29 कुटुंबाला प्रत्येक एक असं भांड्याचा सेट असा आपण दानशूर व्यक्तींना आवाहन केल्यावर अनेक व्यक्तींनी आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे.
सर, जे भगदाड पडलं आहे त्या बाबतीत त्याची पाहणीसुद्धा तुम्ही केली असेल, नेमकं काय समोर आलं आहे तुमच्या, काय सांगाल?
एकूण 133 किलोमीटर लांबीचा हा कॅनॉल आहे, कोरेगाव तालुक्यात जातो. 20 किलोमीटरच्या लांबीवर तिथं भगदाड पडलेला आहे. भगदाड म्हणजे डॅमेज झाला कॅनॉल. तिथं सुपरिटेंडंट इंजिनियर आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेब होते, तर ते 40-50 वर्ष काहीतरी झाले असं ते सांगत होते कॅनॉलला, म्हणजे बरेच दिवस झाले, त्यामुळे ते झालेलं आहे. आता ते रेक्टिफायसुद्धा करत आहेत, तर कारण हे स्केर्सिटीचे दिवस आहेत, त्यामुळे त्यांचे लगेच त्याचं एस्टिमेट तयार करून सादर करणार असं त्यांनी मला सांगितलं आहे.
पण वारंवार या अनेक अशा सातारा जिल्ह्यातले असे कालवे, विशेष करून धोम जे जे कालवे आहेत त्याची खूप मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेल्या आहेत आणि या दुरावस्थेमुळे अनेक ठिकाणी असे कॅनॉल आणि कालवे फुटण्याचे प्रकार घडतात. यावर प्रशासन कुठेही गांभीर्यानं लक्ष देत नाही. यावर आपण काय ठोस उपाययोजना करण्याच्या सूचना देणार आहात?
नाही, आज या निमित्तानं वरिष्ठ अधिकारी इरिगेशन डिपार्टमेंटच्या फील्डवर आहेत, तर ते प्रत्यक्ष पाणी त्यांनी याही आधी या जिथं जिथं प्रॉब्लेम आहे त्याचं त्यांनी ऑडिट केलेलं होतं, पण या निमित्तानं संपूर्ण त्या लांबीचं त्यांच्याकडून ऑडिट होईल आणि जे जे आवश्यक उपाय असतील ते त्यांच्याद्वारे तात्काळ योजले जातील.